चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
कोथरूड परिसरातील नव्यानं बांधलेल्या इमारतीतील तब्बल दहा सदनिका जबरदस्तीनं ताब्यात घेतल्याप्रकरणी कुख्यात गुंड Nilesh ghaywal, त्याचा भाऊ आणि पिस्तूल परवान्यावरून चर्चेत आलेला सचिन घायवळ तसेच आणखी सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या पंधरा दिवसात Nilesh ghaywalवर दाखल झालेला हा पाचवा गुन्हा असल्याचं समोर आलंय. दरम्यान Nilesh ghaywal सध्या परदेशात असून त्याचं शेवटचं लोकेशन लंडन इथं आढळल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पोलिसांनी पुणे आणि जामखेड येथील त्याच्या राहत्या घरांवर छापे टाकले असून त्याचे नातेवाईक आणि सहकारी यांचा शोध घेतला जात आहे. मात्र सर्वजण सध्या फरारी असल्याचं समजतंय. या प्रकरणात एका व्यावसायिकानं दिलेल्या तक्रारीवरून कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदनिकांवर जबरदस्तीनं कब्जा घेण्याचा हा प्रकार दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस दरम्यान घडल्याचं तपासातून समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला असून याबाबत पुण्याचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी माहिती दिली आहे. डोक्यावर पिस्तूल लावून खंडणी मागितल्याप्रकरणी घायवळ बंधूंवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन घायवळ स्वतःला शिक्षक म्हणून घेतात. शिक्षकाच्या हातात पेन पाहिजे, बंदूक नाही. घायवळ बंधू अनेक गुन्ह्यामध्ये सोबत होते. सचिन घायवळ सुद्धा या टोळीचा सदस्य आहे. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत म्हणून त्याचा शस्त्र परवाना नाकारला होता. गृहराज्यमंत्र्यांना देखील आम्ही ते पुरावे पाठवले होते. पुणे पोलिसांनी घायवळ कुटुंबियांच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे. Nilesh ghaywalसह सचिन घायवळवर कोथरूड पोलीस ठाण्यात एका बांधकाम व्यावसायिकाला खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील कोथरूड स्थित असलेल्या एका बांधकाम व्यावसायिकाला त्याच्या सदनिकेतील दहा फ्लॅट बळकावून त्याचे भाडे वसूल केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. या व्यावसायिकानं जेव्हा या गोष्टीला विरोध केला तेव्हा घायवळ आणि त्याच्या इतर साथीदारांनी त्याच्या डोक्याला पिस्तूल लावून त्याला धमकावले. ही सर्व घटना दोन हजार अठरा पासून आतापर्यंत सुरू असल्याची तक्रार फिर्यादी यांनी त्यांच्या फिर्यादीत म्हटली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदारांकडून कोथरूड भागात एका इमारतीचं काम सुरू होतं, तेव्हा आरोपींनी त्यांना तिथं जाऊन धमकावलं. Nilesh ghaywalच्या परवानगीशिवाय इथं काहीही होऊ शकत नाही अशी धमकी देऊन तक्रारदारांचं बांधकाम अडवले. नंतर सदनिकाची मागणी केली. तक्रारदारांनी तेव्हा तक्रार दिली नाही, पण बांधकाम पूर्ण झाल्यावर आरोपींनी याच इमारतीतील दहा सदनिकांचा जबरदस्तीनं खंडणी स्वरूपात ताबा घेतला. या सदनिका भाड्यानं इतर व्यक्तींना दिल्या. या सदनिकांचं भाडं घेऊन ते Nilesh ghaywalला देत असल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. त्यानुसार हा गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांनी सुरू केलेल्या कारवाईनंतर Nilesh ghaywal विरोधात तक्रार करण्याचं आवाहन केले होते. त्यानुसार ही तक्रार पुणे पोलिसांकडे प्राप्त झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंद केला आहे.